नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P M G educational channel तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, आपण आज इयत्ता दुसरीचा मराठी विषयाची एक कविता पाहणार आहोत. कविता सोळावी, चुलीवरची खीर. कविता ऐकूया आणि गाऊया. या कवितेच्या कवयित्री आहे निर्मला देशपांडे. अतिशय सुंदर अशी कविता आहे. आपण ती चालीवर कविता म्हणणार आहोत आणि कवितेखालील जे वर्गकार्य आहे ते पण आपण आता सोडवणार आहोत. मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही अजून या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर या P M G educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मुलांनो, आपण कविता म्हणूया. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. काही केल्या खुलेना, जरा सुद्धा फुलेना, झाऱ्यानं टोचलं तेही तिला बोचलं, अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. पुरी झाली लाल तिचे फुगले गाल, मन आले भरू डोळे लागले झरू, तिथून उठून तरा तरा ताटात जाऊन बसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. खीर थंड झाली वाटीत बसून आली, लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरी ताई पुरी ताई बघ ना जरा इकडे, माझे म्हणणे ऐक गडे, पण उहुं, चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. तिकडून आली ताई तिने केली युक्ती, खिरीची नि पुरीची खूप गट्टी झाली. तेव्हापासून त्यांची जोडी पक्की होऊन बसली. कढईतली पुरी मग कधी नाही रुसली. चुलीवरची खीर एकदा पुरीला हसली, कढईतली पुरी मग गुरफटून बसली. छान आहे ना मुलांना कविता? कविता अशी चालीवर पाठ करा. आता आपण कवितेखालील वर्ग कार्य पाहूया. कोण ते लिही. पुरीला अ पुरीला हसणारी. मग पुरीला हसणारी कोण? तर चुलीवरची खीर. आ ताटात जाऊन बसणारी. मग रुसून ताटात जाऊन बसणारी कोण? कढईतली पुरी. खिरीची आणि पुरीची गट्टी होण्यासाठी ताईने कोणती युक्ती केली असेल ते सांग. मग खिरीची आणि पुरीची गट्टी होण्यासाठी ताईने खिरीला आणि पोरी पुरीला दोघींनाही समजावून सांगितलं असेल आणि तुम्ही असं रुसायचं नाही, भांडायचं नाही, एकमेकांशी गोड बोलायचं, कधी कधी भांडायचं नाही, असं त्या दोघींना ताईने समजावून सांगितलं असेल. जेवणात खीर पुरी यांची जोडी असते, तशी तुझ्या जेवणात कोणकोणत्या पदार्थांची जोडी असती ते सांग. तर जेवणामध्ये भाजी भाकरी, पोळी भाजी, वरण भात, लोणचं पापड अशी जोडी असते. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दांच्या जोड्या शोधून पाटीवर लिही. मग शेवटचे अक्षर उच्चार यांचा सारखा आहे अशा कोणकोणत्या जोड्या आहेत कवितेमध्ये? चला बरं आपण शोधूया. हसली बसली. त्यानंतर पुढची आहे पुढची जोडी, त्या आपण आता कवितेमध्ये आणखी जोडी शोधूया. डसली बसली. त्यानंतर पुढची आहे गेली आली. त्यानंतर पुढची जोडी केली झाली. त्यानंतर बसली रुसली. त्यानंतर आणखीन कोणकोणती जोडी आहे? लाल गाल, भरू झरू. त्यानंतर आणखी कोणती जोडी आहे? एवढ्या जोड्या आपल्याला पुस्तकामध्ये आलेल्या आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढील शब्दांच्या जोड्या वापरून एक एक वाक्य सांग. आता ते दोन्ही शब्द आपल्या वाक्यामध्ये आले आलेले पाहिजे. पहिलं पहिली जोडी आहे पातेले आणि खीर. मग आता हे दोन शब्द वापरून आपल्याला वाक्य तयार करायचे आहे. मग वाक्य काय तयार होईल? क्षितिजने आणलेल्या पातेल्यात आईने खीर केली.
दुसरं जोडी आहे शब्दाची कढई आणि पुरी. ताईने कढईमध्ये छान छान गोल गोल पुरी केली. पुढचं आहे झारा आणि पुरी. आईने झारा घेऊन छान छान पुरी केली. पुढचं आहे ताट आणि जेवण. अंतरिक्ष ताटामध्ये जेवण करायला बसला. पुढचं आहे वाटी, वरण आणि आमटी. नील वाटीमध्ये वरण घेतलं आणि आमटी घेऊन जेवण करायला बसला. आता पुढचा प्रश्न आहे, तुझ्या बाबतीत हे केव्हा घडले ते सांग. गट्टी होणे. दादाने आणलेला खाऊ त्याने मला दिल्यावर माझी आणि दादाची गट्टी झाली. पुढचा वाक्य आहे किंवा वाक्प्रचार आहे जोडी पक्की होणे. नील आणि क्षितिज आईने समजावून सांगितल्यापासून त्या दोघांची जोडी पक्की झाली. पुढचं वाक्प्रचार आहे रुसून बसणे. आईने नवीन ड्रेस आणला नाही म्हणून राम रुसून बसला. आनंद होणे. परीक्षेमध्ये राजवीरचा पहिला नंबर आला म्हणून त्याला खूप आनंद झाला. वाईट वाटणे. आईच्या हातातून बशी फुटली म्हणून तिला खूप वाईट वाटले. छान आहे ना मुलांनो ही कविता आणि कवितेखालील आपण वर्गकार्यही सोडवलेलं आहे. तुम्ही हे वर्गकार्य तुमच्या मराठीच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून काढायचं आहे. आणि कविता मी आता जशी तुम्हाला चाल म्हणून दाखवली तशी चाल चालीवर म्हणायची आणि कविता पाठ करायची. आणि तुम्ही ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि P M G educational channel ला सबस्क्राईब नक्की करा.